होल्डिंग पॉण्ड नष्ट करून अतिक्रमण, आयुक्तांनी दिले कारवाईचे आदेश. पहिल्याच पावसाळ्यात नवी मुंबई शहरातील जुईनगर सानपाडा विभागात पाणी शिरल्याचे पाहायला मिळाले. अनेक रस्त्यांना नदीचे स्वरूप प्राप्त झाले असून पालिकेच्या वतीने नालेसफाईचा दावा फेल ठरल्याचे दिसून आले. जुईनगर सानपाडा विभागामध्ये होल्डिंग पॉण्ड नष्ट करून तिथे भराव टाकलेला आहे. त्यामुळे हे पाणी सानपाडा जुईनगर विभागामध्ये आले असल्याचे समजते. येणाऱ्या काळात ही परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सर्व होल्डिंग पॉण्डची साफसफाई केली जाईल आणि जिथे अतिक्रमण केले आहे तिथे कारवाई करण्याचे आदेश मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी संबंधित विभागाला दिले आहेत.
आणि हे काम सुरू झाल्यामुळे इथे जो आपल्याला पाणी साचण्याचा जो प्रश्न आहे तो निश्चितच सुने सुटेल. सन्माननीय आमदार महोदयांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले. महानगरपालिकेचे सुद्धा पदात जे काही आमचे अधिकारी वर्ग आहे यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले. आणि आजच मी सांगितलं की हे काम जरी चौदा महिन्याचा कालावधी असला, बारा महिन्यामध्ये ते पूर्ण करणे आणि पुढच्या पावसाळ्यापूर्वी आपल्याला इथे पाणी साचलं नाही पाहिजे याची व्यवस्था करण्याचं आपण नियोजन करतो आहे.
सर, नवी मुंबईमध्ये ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात नालेसफाई झाला असा आपण दावा केला असला तरी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. या संदर्भात काय आपण कारवाई किंवा ठेकेदारावर कारवाई केली का?
हा जो बाब आहे की आपण ज्यावेळेस काल मिलेनियम टावरच्या इथे आपल्याला पाणी दिसलं होतं, काही नापको मार्केटच्या बाजूला आपल्याला काही पाणी होतं आणि याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला की ज्यावेळेस खरोखर काय त्याचे कारण आहे, तर असं लक्षात येत आहे की पाणी जाण्यासाठी जे आपले जे नाले आहेत आणि नाले आपल्या होल्डिंग पॉन्डमध्ये उतरतात, तर होल्डिंग पॉन्डमध्ये कॅपॅसिटी राहिली नाही, त्यामुळे हे पाणी सगळं भर आणि हायटाईडच्या वेळेस परत येतो आणि जो निचरा व्हायला पाहिजे होता तो निचरा होत नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.